समोरच्या व्यक्तीचं बोलणं मनाला फार लागलंय आणि सतत ती गोष्ट आठवून स्वतःला त्रास होतोय. तर आता यावर उपाय शांतपणे ऐक. शब्द हे असं एकमेव शस्त्र आहे जे मनापर्यंत पोहोचू शकतं आणि तुला लागलंय याचा अर्थ तू संवेदनशील मनाचा आहेस. स्वैर मनाने तू जसा कुठेही जाऊ शकतोस तसा निव्वळ तोच तोच विचार करून खचून सुद्धा जाऊ शकतोस. तू विसरतोस की तुझ्या मनाचे सारथ्य हे तुझ्याच हातात आहे. अरे गोष्टी ह्या सोडून द्यायला शिक. मन कामात रमव, ते तुला ह्या विचारापासून लांब नेईल. आणि समोरच्याने बोललेलं एवढंच लागलं असेल तर त्याला स्पष्टपणे सांग, मनात साठवून ठेवू नकोस. स्पष्ट बोलल्याने गोष्टी तुटतात किंवा सुटतात. राहिल्या तर ठीक, तुटल्या तर त्यातही तुझंच भलं. त्यामुळे भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे.